तर मित्रांनो, हा आहे आपला गावठी कोंबड्याचा मटण. मस्तपैकी सगळा मिक्स करून घेऊया मसाले. गावठी कोंबड्याचा मटण ॲड करून घेऊया. हा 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 आपला कलेजी आणि पेठा पण ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकता अचानकमध्ये पाऊस आलेला आहे. वातावरण तरी कुठलाही समजायला मार्ग नाही, पावसाला आहे का उन्हाला आहे का हिवाळा आहे. तर चला आपलं चिकन बघूया शिजलंय. चिकन नाही, सॉरी मटन. आतमध्ये पाणी नाही टाकलं पण ग्रेव्ही आपली ह्याच्यात तयार होते हळूहळू. एक पीस घेऊन बघूया. चुलीवरनं तई उतरले तरी पण आतमध्ये बघा, म्हणजे फुल एकदम आतमध्ये गरम राहते ते. बघा पीस गरम एकदम वाफा येत आहे, एक नंबर झालेला आहे. प्रॉपर असं मसाल्याची अशी एकदम ग्रेव्ही झालेली आहे ना, एकदम भारी लागते. नमस्कार मित्रांनो, मी Nishant Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या एका नवीन भन्नाट व्लॉगमध्ये. आणि आज आहे कुकिंग व्लॉग, स्पेशल व्लॉग आहे आज. आणि तुमच्यासाठी खास स्पेशल मी घेऊन आलो आहे आगरी पद्धतीचं गावठी कोंबड्याचं मटण. तर वेळ न घालवता व्लॉगकडे वळूया. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, गावठी कोंबडा खाल्ला की नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. साफ करून घेतलेले. तर चला आता याचा मटण कापूया, मस्तपैकी तोडून घेऊया. मित्रांनो बघू शकता आपण फायनली आपला गावठी कोंबडा कट करून घेतलेला आहे मस्तपैकी. बघा कलेजी, पेठा आणि इकडे आपले पीसेस मस्तपैकी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या. तर मित्रांनो, हा आहे आपला गावठी कोंबड्याचा मटण. याची कलेजी, पेठा मस्तपैकी बारीक पीसेसमध्ये आपण कापून घेतलेला आहे. आणि हे आपण सगळं आपला साहित्य रेडी करून ठेवलं, म्हणजे कांदा कापून ठेवला आहे, लसूण लसूण आणि आल्याची पेस्ट आणली याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे आपले घरगुती मसाले आणि मीठ आणि तेल. आणि हिला बोलतात तई. हा हे मातीचा भांडा आहे, ह्याच्यामध्ये चुलीवरती आणि हे तईच्या भांड्यात जर कुठला पण कालवण कुठली पण रेसिपी केली ना, एकदम भारी, म्हणजे एकदम गावठी आणि एकदम भारी टेस्ट येते. त्याच्यामुळे नक्कीच तुमच्याकडे असेल तई तर तईमध्ये बनवून बघा आणि नॉर्मल भांड्यात बनवून बघा, लगेच तुम्हाला फरक समजेल. तर आता मस्तपैकी आपण बघा आग पेटवलेली आहे, तापला की आपण पद्धतशीर त्याच्यात लगेच तेल टाकून रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर आपली तई मस्तपैकी तापलेली तुम्ही बघू शकता. आता त्याच्यात आपण तेल टाकूया. तेल जवळजवळ सहा ते आठ मापटे तेल आपल्याला ह्याच्यात टाकायला लागेल. आपण तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी तेल गरम झाला का आपण पहिला कांदा टाकून आपली फोडणीला सुरुवात करूया. कांदा टाकू, त्याच्यानंतर लगेच आपला आला लसूणची जी पेस्ट आहे, ही बघा, ही आला लसूणची पेस्ट ही टाकू आपण मस्तपैकी. पहिला तेल तापलाय का चेक करा, ते बघा त्याच्यात पडलाय, त्याच्यामुळे चेक होतंय तो ऑटोमॅटिकली. तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. तर आता चला आपण पहिला कांदा टाकून घेऊया.
तर आपण बघा कांदा मस्तपैकी टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि मित्रांनो चुलीवरती तुम्हाला अंदाज प्रॉपर घ्यायला लागतं, कारण गॅसवरती तुम्ही गॅस कमी जास्त करू शकता, पण चूल तुम्ही कमी जास्त करू शकत नाही. तुम्हाला लाकडं वगैरे तशीच ॲडजस्ट करायला लागतात त्या हिशोबात. आता कांदा मस्तपैकी आता तेलावरती परतून घेऊया. आणि हा मटण आपल्याला एकदम कमी म्हणजे कोळशावरतीच करायला लागणार आहे, कारण एकदम जेवढा कमी आगेवरती तो शिजेल तेवढी त्याच्यात चव एकदम भारी येईल. आता बऱ्याच दिवसापासून मी विचार करत होतो की आपली व्हिडिओ नाही पडली, जॉबच्या टाईममुळे थोडा कधी कधी ॲडजस्ट होत नाही, त्याच्यामुळे आज बोललो चला आज कुकिंग व्हिडिओज आपण बनवून बघूया. आणि नेमका आपला गावठी कोंबडा आपल्याला भेट आलेला आहे, तर मस्तपैकी आपण बोललो गावठी कोंबड्याची रेसिपी बनवूया. चला, तुम्ही गावठी कोंबडा खाल्लाय की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण गावठी कोंबडा आजकालचे पिढीला माहिती नाही. आज सगळी आजकाल सगळी चिकन बिकन खाताना आणि मच्छी बिच्छी आपली खातात, त्याच्यामुळे गावठी कोंबडी कोंबडा कोणाला माहितीच नाही शक्यतो. तर चला मस्तपैकी आपला कांदा परतून झाला, आग पण मस्त झाले, त्याच्यामुळे झटपट आता होईल. आणि आता याच्यात आपण टाकून घेऊया आपले आला लसणाची पेस्ट. हा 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 काय मस्त सुगंध सुटला. जे आपण चिकनला रेसिपी बनवतो ना जवळपास तशीच रेसिपी आहे, फक्त याच्यामध्ये आपण गरम मसाला वगैरे एकदम जो गरम मसाला बोलतात तो एकदम शेवटला ॲड करणार वाटणासोबत. तर मित्रांनो बघू शकता मस्तपैकी आपला आला लसूणाची पेस्ट आणि कांदा परतून झालेला आहे चांगला, कारण आग पण भरपूर पेटलेली आहे, त्या हिशोबात झटपट झटपट आपलं होतं. आता ह्याच्यात आपण आपले मसाले ॲड करून घेऊया. तर चला मित्रांनो तुम्हाला ह्याच्यात काय काय मसाले लागणार ते मी तुम्हाला सांगतो. पहिला आपण ह्याच्यात हिंग ॲड करणार, नंतर हळद अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनाजिरा पावडर, दीड ते दोन चम्मच आपला घरगुती मसाला. आता मसाला तुमचा जेवढा तिखट असेल ना त्या हिशोबात तुम्ही ॲड करा आणि तुम्हाला कसं स्पायसी लागतं त्या हिशोबात तुम्ही मसाला ॲड करा. आता आपण ह्याच्यात मस्तपैकी सगळा मिक्स करून घेऊया मसाले, आणि आग आपण थोडी कमी करून घेऊया, कोरी थोडी लाकूड थोडा बाहेर काढून घेऊया. तर बघू शकता मस्त फोडणी आपला फोडणी देऊन झालेली आहे, मस्त लाल भडक रंग आलेला आहे बघा. आता ह्याच्यात आपण आपला गावठी कोंबड्याचा मटण ॲड करून घेऊया. चला मटण थोडा थोडा ॲड करून घेऊया. आ हा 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 मस्त एकदम सुगंध आलेला आहे मित्रांनो. मिक्स करून घेऊया हे, कारण खाली लागायला नको आपली फोडणी. तर आपण ही आग काढून घेऊया बाहेर, कारण आता फक्त कोळशावरती आपल्याला ही पूर्ण रेसिपी करायची आहे. आग बाहेर काढून ठेवूया आपण. त्याच्यात आपला कलेजी पेठा पण ॲड करून घेऊया. त्याच्यात आपला कलेजी आणि पेठा पण ॲड करून घेऊया. जो मित्रांनो सुगंध सुटला ना, तुम्हाला काय सांगू मी, एक नंबर. म्हणजे मला वासावरूनच समजलं का एक नंबर होणार आहे रेसिपी आपली, भन्नाट होणार आहे एकदम. तर आपण आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि एकदा परत एकदा कालवून घेऊया मस्तपैकी. आणि आपण झाकण देऊन पूर्ण ही रेसिपी शिजवणार आहोत, आपला मटण शिजवणार आहोत. आहा हा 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 हा, काय मस्तपैकी झणझणीत होणार आहे. तर चला आता आपण ह्याच्यावरती आपला झाकण ठेवूया. झाकण पण असंच ठेवावं की जो एक्झॅक्ट प्रॉपरली फिट होईल, कारण त्याच्यातनं वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. आणि त्याच्यात आपण जवळजवळ एक तांब्याभर पाणी वरून टाकून घेऊ, म्हणजे तो वाफेत शिजेल एकदम मटण आपला. पाणी ॲड करून घेऊया. झाकणावरती जर तुम्ही पाणी ठेवाल ना तर आतमध्ये मस्तपैकी आपला मटण आहे, म्हणजे जे काय आपण शिजवतोय ते प्रॉपर शिजतं आणि त्याला थोडा थोडा पाणी सुटतं, म्हणजे ग्रेव्ही थोडी थोडी तयार होते. तर चला ह्याला आता आपण अर्धा तास ठेवूया आणि अर्धा तासानंतर आपण ओपन करून मिक्स करून बघूया एकदा. पूर्ण बघू शकता अचानकमध्ये पाऊस आलेला आहे. वातावरण तरी कुठलाही समजायला मार्ग नाही, पावसाला आहे का उन्हाला आहे का हिवाळा आहे. तर चला आपला चिकन बघूया शिजलं, चिकन नाही सॉरी मटन, मटन बघूया आपला किती शिजलेला आहे. आहा हा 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 हा, भारी एकदम. तर मस्तपैकी याला मिक्स करून बघूया, कालवून घेऊया. बघा आपण आतमध्ये पाणी नाही टाकलं, पण ग्रेव्ही आपली ह्याच्यात तयार होते हळूहळू. जो वास येते ना मित्रांनो, एक नंबर वास येते. मला आत्ताच भूक लागले.
हा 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 तर आता परत एकदा आपण ह्याच्यावरती झाकण देऊन ठेवूया पाणीवाला आपला, आणि याला अजून तरी टोटल आपल्याला एक तास शिजवायचा याला मस्तपैकी. तर आपण आता परत एकदा कोळशांवरती ठेवलेलं आहे शिजायला, म्हणजे पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. तर बघूया कसा शिजला आपला मटण. बघू शकता मस्तपैकी एकदम सुका झालेला, एकदम ड्राय. तर त्याच्यात आपण थोडं पाणी ॲड करणार आणि आता आपली चूल पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी ॲड करून आपण नॉर्मल एकदम ग्रेव्ही करून घेऊया त्याची. जास्त आपण पाणी काय ॲड नाही केलेलं आहे, कारण एकदम रस्सा पण नाही झाला पाहिजे त्याचा. बघू शकता कशी मस्तपैकी ग्रेव्ही झालेली आहे. तर आता चला पुन्हा एकदा आपण पंधरा ते वीस मिनटं वाफेवरती शिजवून घेऊया, कारण हा चिकन आहे मटन, त्याच्यामुळे शिजायला थोडा टाईम लागतो. तर एक आपण टेस्ट करून बघूया, एकदा एक पीस घेऊन बघूया, टेस्ट करून बघूया. चला मीठ वगैरे बरोबर आहे का बघूया. टेस्ट एकदम भारी झाले आहे, पण थोडं अजून शिजायला पाहिजे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आता आपण शिजवून घेऊया अजून. एकदम टेस्टी झालेलं आहे. पंधरा वीस मिनिटात मस्तपैकी शिजवून आपण जेवायला बसू. मस्तपैकी आता आग झालेली आहे आपली, बघू शकता. तर चला बघूया, आपला गरम आहे तर फडका घेतो थांबा. चला याला मस्तपैकी आता आपण ओपन करून बघूया काय विषय झालाय ते. हा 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 मस्तपैकी उकळ येते त्याला, बघू शकता. आता ह्यो आपला थोड्या टायमानं आपला शिजेल आणि रेडी होईल खाण्यासाठी. त्याच्यानंतर आपण हा पाणी थोडा आटला ना रस्सा, की याच्यात आपण वाटण टाकणार आणि थोडा गरम मसाला आणि वरून कोथिंबीर टाकून गार्निश करणार. काय मस्तपैकी एकदम उकळ आले बघा. तर आपलं मटण मस्तपैकी शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आपला खोबऱ्याचा वाटण टाकून घेऊया. मस्तपैकी खोबऱ्याचा वाटण आणि त्याच्यावरती आपला स्पेशल गरम मसाला.
आणि मित्रांनो कलरवरनंच तुम्हाला समजेल की आपला मटण कसं झालंय ते. बघू शकता एकदम ड्राय झालेला आहे, जास्त आपण रस्सा ठेवलेला नाही ह्याच्यामध्ये. ह्याला बोलतात प्रॉपर गावठी कोंबड्याचा मटण, एकदम आगरी पद्धतीने आपल्या. तर मित्रांनो फायनली आपलं मटण रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून याला गार्निशिंग करून घेऊया. बघू शकता किती भारी झालेलं आहे एकदम. तुम्हाला टेस्ट करून पण सांगतो कसं झालं ते. आणि मित्रांनो बघू शकता चुलीवरनं तही उतरले तरी पण आतमध्ये बघा, म्हणजे फुल एकदम आतमध्ये गरम राहते ते. आपला फायनली आपला मटण रेडी झालेलं आहे. बघा कसला भारी ग्रेव्ही झाली. तर मित्रांनो फायनली आपला मटण झालेलं आहे रेडी आणि मी एक दोन पीस घेतलेले टेस्टिंगसाठी. तर बघा पीस गरम एकदम वाफा येते, एक नंबर झालेला आहे. प्रॉपर असं मसाल्याची अशी एकदम ग्रेव्ही झालेली आहे ना, एकदम भारी लागते. मित्रांनो आपला आगरी पद्धतीचा गावठी कोंबड्याचा मटण रेडी झालेला आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, येतो.
गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. कुठं बी.